सर, हा माझा सीव्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
तारीख होती पाच सप्टेंबर. रात्रीचे दहा वाजले असावेत. मुंबईच्या वांद्रे उपनगरातल्या मातोश्री नावाच्या बंगल्यात दुसऱ्या मजल्यावरचे दीप मालवले गेले आणि त्यानंतर तब्बल दोन तासांनी म्हणजे बारा वाजता एक होडी परिधान केलेला इसम डोळ्यावर काळा गॉगल घालून या परिसरात शिरला आणि त्यानं थेट बंगल्याच्या प्रवेशद्वारावर आधीच ठरलेल्या खुणेची तीनदा टकटक केली. पुढच्या क्षणी दार किलकिलं झालं आणि तो हुडीदारी इसम मातोश्रीत शिरला. दार बंद झालं. आता बंद दाराआड नेमकं काय झालं, काय घडलं यावर चर्चा करायला हा प्रसंग कुणाला तरी माहिती असायला हवा होता. पण ही भेट तशी अतिशय गुप्त असल्यानं आणि रात्री दहाला मालवून टाकदीप आळवणाऱ्या मातोश्रीत बारा वाजता काहीच घडत नसल्यानं गेटबाहेर जे घुटमळणारे चहाप्रेमी टॉमी, बॉबी, मोती नावाचे प्रेस्टिट्यूट तेही आपापल्या घरी गेले होते. कारण दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता भांडूप सोनापूर सॉरी सोनापूर नाही भांडूपला विश्वप्रवक्त्यांच्या दारात हजर राहायचं होतं. मग हा जो काही होडीधारी इसम आज शिरला आणि कुणी नाही पाहिलावाला प्रसंग आहे तो आजकाल माध्यमांमध्ये कसा काय चर्चेत आलाय. दुसरं म्हणजे मातोश्रीवरचे दीप मालवल्यानंतर भल्या पहाटे उठून विमान पकडून दिल्लीला जाणं हे आधीच ठरलं होतं का त्या हुडीदारी इस्मानं मातोश्रीवरच्या भालदार चोपदारांना तसा निरोप दिला होता की सकाळी लवकर उठा पहाटे आणि दिल्लीला जा आणि तिथे जाऊन मग अमक्या तमक्याला भेटा. दिल्लीतल्या भेटीगाठी या नेमक्या कशासाठी होत्या? मित्रो, बाबूराव अर्नाळकरांच्या कादंबऱ्यांमधल्या एखाद्या रहस्यकथेचा प्लॉट शोभेल असं हे कथानक, पण हे कुठंतरी राज्यातल्या राजकारणाशी रिलेट करतंय आणि त्यातली पात्रंही आपल्या ओळखीची पात्र असल्यानं नेमकं काय चाललंय, म्हणजे नेमकं चाललंय काय याबद्दल साऱ्यांनाच उत्सुकता आहे आणि ती उत्सुकता जास्त न ताणता मुद्द्याकडे वळूयात. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो नमस्कार. वंचित बहुजन आघाडीच्या एका प्रवक्त्यानं केलेल्या गौप्यस्फोटानुसार राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे पाच तारखेला मातोश्रीवर गेले आणि उद्धवजींना भेटले अशी बातमी मागच्या आठवड्यात माध्यमांनी चालवली होती. बरं, त्याच्या दुसऱ्याच दिवशी उद्धवजी हे aditya thackerayना घेऊन दिल्लीत इंडिया आघाडीच्या आणि congressच्या काही प्रमुख नेत्यांना भेटायला गेले होते. आपल्याला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करा असा आग्रह त्यांनी यावेळेस त्या नेत्यांसमोर धरला होता असं बोललं जातं. पण यावर कडी म्हणजे uddhav thackeray दुपारच्या निवांत क्षणी खासदार sanjay rautांच्या दिल्लीतल्या कोठीवर आराम फरमावत असतानाही काही लोकांना भेटतात. जसं ते मागच्या भेटीत कुख्यात उद्योगपती फरारी अगरवाल बंधूंना भेटले होते. यावेळेस त्यांनी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतली असं बोललं जाते या दुपारच्या वेळेत. मुळातच संघाकडून उद्धव ठाकरेंच्या सेनेला सॉफ्ट सिग्नल्स दिले जात आहेत असं एक नरेटिव्ह गेले काही दिवस बाजारात फिरते. पण त्याचाच धागा पकडून उद्धवजींना थेट भाजपचे दिल्लीश्वर भेटीला बोलावतील आणि भेटीआधी त्या भेटीचा अजेंडा सांगायला मध्यरात्री बारा वाजता, मध्यरात्री म्हणणं बरोबर नाही, पहाटे बारा वाजता देवेंद्रजी मातोश्रीवर हुडी घालून गॉगल लावून येतील असं चित्र निर्माण करणं हे खरंच किती हास्यास्पद आहे, तर हे तुमच्या लक्षात आलं असेलच. उद्धवजींच्या दारी फुललेल्या पारिजातकाची जी फुलं आहेत ती ज्यांच्या अंगणात पडली होती आणि त्यांचं अंगण दरवळलं होतं त्या congress आणि राष्ट्रवादीला उद्धवजीच नकोसे झाल्यानं sharad पवारांसह सगळी मावा आघाडी उबाठा सेनेला कॉर्नर करायला लागलेली पाहून आपला मुख्यमंत्रीपदाचा दावा फुसका ठरतोय हे समजलेले उद्धवजी तातडीनं दिल्लीला गेले. पण तिकडेही डाळ शिजेना. त्यांनी महाराष्ट्रातच निर्णय होईल आणि तोही निवडणुकांच्या निकालांनंतर असं सांगितलं दिल्लीवाल्यांनी. मग उद्धवजी हवालदिल अवस्थेत दिवस कंठू लागले होते. पण त्यांच्या अष्टप्रधान मंडळानं आणि किचन कॅबिनेटनं एक नवं नरेटिव्ह सेट करायला घेतलं, त्यातून त्यांना एकाच दगडात दोन दोन पक्षी मारायचे होते. महायुतीच्या गोटात संभ्रम निर्माण करायचा होता. भाजपा पुन्हा ठाकरेंसोबत जाणार या नरेटिव्हमुळे भाजपचे कार्यकर्ते बिथरवायचे होते आणि दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेतही चलबिचल निर्माण करून सोडायची होती. हे झाले कॉमन परिणाम. पण महत्त्वाचं काय हे दडवून ठेवलेलं होतं आणि ते म्हणजे महाविकास आघाडीवर विशेषतः sharad pawar आणि नाना पटोलेंवर दबाव आणणं की तुम्ही मला मुख्यमंत्री बनवत नसाल तर भाजपा मला अद्यापही डोळा मारत आहे, हा डोळा मीही मारू शकतो, संघ अद्यापही ठाकरेंना सोबत घ्या अशा मानसिकतेत आहे आणि संघाकडून भारतीय जनता पक्षावर तसा दबाव आणला जातोय. मला देवेंद्रजी रात्री बारा वाजता मातोश्रीवर येऊन भेटून गेले, मी दिल्लीला जे पी नड्डांना भेटलो. पण हे सगळं काय सामनाच्या अग्रलेखात छापणार की संजयाच्या तोंडून वदवणार की स्वतः बोलणार?
कुठल्याही बाजूने, दोन्हीकडून तिन्हीकडून आपणच फसणार हे लक्षात आलेल्या उबाठांनी मग वंचितचा आसरा घेतला आणि वंचितचे दुसऱ्या की तिसऱ्या फळीचे नेते ते पोकळे म्हणून कोणतरी, त्यांनी हा गौप्यस्फोट केला की देवेंद्रजी मातोश्रीवर जाऊन दीप मालवून आले, उद्धवजींना भेटून आले. आजकाल माध्यमांनी सरकारच्या वेगवेगळ्या खात्यांमधली मान जी माणसं असतात त्या खात्यांमधल्या माणसांना आपल्या पेरोलवर ठेवलेलं आहे मोठमोठ्या मीडिया हाऊसेसनं. कुठेही व्ही आय पी मुवमेंट झाली की लागली ज्यांना खबर पोहोचवली जाते. त्यामुळे देवेंद्रजी मातोश्रीवर गेले ही बातमी कर्णोपकरणी झालीच असती. जसं मागे एकदा मलबार हिल परिसरात अचानक व्ही आय पी मुवमेंट वाढली, सागर बंगल्यावरच्या सगळ्या अभ्यागतांना साहेब आज भेटणार नाहीत सांगून पिटाळलं गेलं आणि मग त्याच संध्याकाळी sharad pawar सुप्रिया सुळेंसह देवेंद्रजींचा पाहुणचार घेऊन गेले, झुणका भाकर खाऊन गेले, अशा बातम्या झळकल्या. त्या उगीच नाही की उगीच होत्या माहीत नाही, पण आता काय की आता धूरही नव्हता आणि आग लागलीच होती असं कोणीही छातीठोकपणे सांगू शकत नाही. असं असताना एक वंचित दुसऱ्या शोषिताच्या मदतीला धावला आणि त्यानं हा नरेटिव्ह सेट करण्यात मोलाची भूमिका बजावली. मित्रो, ही अफवाच होती, पण त्या अफवेमागे एक सोची समजी साजिश होती, दबावतंत्र होतं जे sharad pawar आणि congress साठी वापरलं गेलं आहे उद्धवजींकडून. या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा देवेंद्रजींची ती हुडी आणि तो काळा गॉगल मात्र नाहक चर्चेत आलेला आहे. असो, रात्री दहाच्या आत चिडीचूप होणाऱ्या बंगल्यावर पाच तारखेच्या मध्यरात्री किंवा सहा तारखेच्या पहाटे खरंच काहीतरी घडलं होतं का? कोण कशाला एवढ्या रात्री जागरण करत बसलं होतं? कोण येणार होतं हे त्यांना माहीत होतं का? दुसऱ्या दिवशी दिल्लीत जे पी नड्डा उद्धवजींना नेमके कुठे भेटले होते? अशा अनेक प्रश्नांना अद्याप ठोस उत्तर मिळालेलं नाही आहे. शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे, बघूया सापडताय का. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.